काही दिवसांपूर्वी अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2 या सिनेमानं अख्खं मार्केट हादरून सोडलं होतं. पुष्पा 1 न केलेली हवा आणि पुष्पा 2 बद्दलची उत्सुकता यामुळं अल्लू अर्जुनच्या चाहत्यांनी या सिनेमाला चक्क डोक्यावर घेतलं होतं. हे सगळं असलं तरी पुष्पाच्या हिंदी डबसाठी अल्लू अर्जुनच्या एंट्रीच्या वेळेस मराठमोळा अभिनेता श्रेयस तळपदेचा आवाज ऐकला आणि मराठी प्रेक्षकांनी अख्खं थिएटर शिट्ट्यांनी आणि टाळ्यांच्या कडकडाटानं दणाणून सोडलं. पुष्पा आणि पुष्पा 2 या देशभर गाजणाऱ्या सुपरहिट सिनेमांमध्ये खुद्द अल्लू अर्जुनसाठी श्रेयस तळपदेचा आवाज असणं ही श्रेयसच्या करिअरसाठी आणि संपूर्ण मराठी प्रेक्षकांसाठी अभिमानाची बाब होती. या डबिंगमुळे श्रेयसची सगळीकडे चर्चा झाली. हाच shreyas talpade आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण यावेळी श्रेयस कोणत्या सिनेमामुळे किंवा त्याच्या आवाजामुळे नाही, तर चक्क एका घोटाळ्यामुळे चर्चेत आलाय. पुष्पाचा आवाज अशी ओळख असणाऱ्या आणि गोलमाल रिटर्न्समधून धुमाकूळ घालणाऱ्या श्रेयसच्या आयुष्यात खराखुरा गोलमाल झालाय. त्याच्यावर भारतातील वेगवेगळ्या शहरांमधून FIR दाखल झालेत. पण श्रेयसवर असे FIR का दाखल होत आहेत? हे सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय? याचा श्रेयसच्या कारकिर्दीला कशा प्रकारे फटका बसेल जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. इंदोरमधील looneyurbanmultistatecreditsociety म्हणजेच LLCC नावाची एक पतसंस्था होती. या पतसंस्थेनं लोकांना तुमचे पैसे दुप्पट होतील असं आश्वासन देत एक दोन नव्हे तर तब्बल 6 वर्ष लोकांकडून पैसे घेतले. लोकांनीही मोठ्या विश्वासानं आपल्या आयुष्याची जमापुंजी या पतसंस्थेकडे जमा केली आणि आपले पैसे लवकरच दुप्पट होतील म्हणून स्वप्न बघू लागले. या पतसंस्थेनं आपल्याकडे जास्तीत जास्त गुंतवणूक व्हावी म्हणून लोकांना विविध आमिष दाखवली. मॉल्स, रेस्टॉरंट्समध्ये सेमिनार आयोजित केले. मोठमोठ्या सेलिब्रिटींना सोबत घेऊन जाहिराती केल्या. त्यातच अभिनेता shreyas talpade आणि alok nath यांनी देखील या पतसंस्थेची जाहिरात केली. हे दोघेच नाही तर अगदी सोनू सूद यानं देखील या पतसंस्थेच्या एका कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावत थेट प्रमोशन केलं होतं. आता एवढे सगळे मोठे अभिनेते, कलाकार या संस्थेचं ब्रँड अँबॅसेडर आहेत म्हटल्यावर लोकांनी देखील या पतसंस्थेवर भरवसा ठेवला. सुरुवातीच्या काळात या पतसंस्थेनं लोकांना दुप्पट परतावा मिळवून दिला, त्यामुळं हा विश्वास वाढतच गेला. पण भरवशाच्या म्हशीला टोणगा म्हणतात ना, त्या प्रकारे हळूहळू या पतसंस्थेचे घोटाळे बाहेर निघायला सुरुवात झाली. ज्या गुंतवणूकदारांनी या पतसंस्थेमध्ये पैसे गुंतवले आहेत त्यांच्याशी असलेला संपर्क तुटत गेला. गुंतवणूकदारांनी पैसे मागायला सुरुवात केली की अधिकाऱ्यांचे फोन बंद लागायचे, अधिकारी भेटायला सुद्धा तयार नसायचे. यावरून गुंतवणूकदारांच्या मनात संशय निर्माण झाला. यानंतर 2023 पासून हळूहळू या कंपनीचे घोटाळे बाहेर निघायला सुरुवात झाली. जेव्हा गुंतवणूकदारांनी या पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांवर फसवणुकीचे आरोप केले तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या सगळ्या गुंतवणूकदारांशी आणि एजंट लोकांशी सगळे संबंध तोडून टाकले. त्यानंतर एक दिवस या पतसंस्थेला मोठं कुलूप लागलं. संस्थेचे वरिष्ठ अधिकारी लोकांचे कोट्यावधी रुपये घेऊन फरार झाले. या कंपनीनं लोकांचा विश्वास बसावा म्हणून सुमारे 250 सुविधा केंद्र देखील उभे केले होते. ते सगळे केंद्र आता बंद झाले.
या पतसंस्थेचं पितळ उघडं पडलं आणि यात कित्येक सामान्य लोकांची स्वप्न बेचिराग झाली. या सगळ्या प्रकरणामुळं या LLCC पतसंस्थेची जाहिरात करणाऱ्या अभिनेता shreyas talpade, alok nath यांच्यासह तब्बल 11 जणांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले. यापूर्वी या अभिनेत्यांवर हरियाणा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आले होते. मात्र आता लखनौ पोलीस स्टेशनमध्ये देखील त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. पण ज्या पतसंस्थेची श्रेयसने जाहिरात केली होती त्या पतसंस्थेच्या केलेल्या घोटाळ्यात खरोखरच श्रेयसचा हात असेल का? या घोटाळ्यात खुद्द श्रेयसचीच फसवणूक झाली असेल का? या घोटाळ्याच्या श्रेयसच्या करिअरवर काही परिणाम होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.